Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिक्षणाची पंढरी म्हणून काही शाळांची गणना होते, त्यामध्ये निगुडा शाळा नंबर 1 ही शाळा आहे. 13 जानेवारी 1919 मध्ये या शाळेची स्थापना झाली असून यंदा या शाळेला 100 वर्ष पूर्ण झाली. या शतकपूर्तीनिमित्त शाळेचा शतक महोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेचे अनेक माजी विद्यार्थी उच्च स्तरावर कार्यरत होते आणि सध्या आहेत. गोपाळराव निगुडकरांसारखे या शाळेचे विद्यार्थी उपजिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचले आहेत. अशी अनेक रत्ने या शाळेतून तयार झाली. 1991 या साली या शाळेची स्थापना झाली आणि यंदा या शाळेला 100 वर्षे पूर्ण झाली. सध्या इंग्रजी शाळांची क्रेज आहे, अशा परिस्थितीतही आजही ही शाळा आधी मातृभाषा नंतर इतर भाषा या विचारानं मराठी माध्यम घेऊन ताकदीनं उभी आहे. या शाळेचा शतक महोत्सव सोहळा रविवारी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
माझा उल्लेख झाला तरी माझ्यापूर्वी सुद्धा चांगले लोक या ठिकाणी होऊन गेले, त्यातलं मला उल्लेख करावा असं वाटतो. गजानन नरसुले हे मला आहेत का नाही ते आता. त्यानंतर ह्या शाळेत शिकून मी सुद्धा ॲडिशनल कलेक्टरपर्यंत गेलो, परंतु आणि त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या समोर बरेच माझे मित्र दिसत आहेत, काशीराम गावडे, धनंजय सावंत, नारायण गावडे, सदानंद शेगडे, सत्यवान देसाई, सुभाष देसाई वगैरे वगैरे, हे सगळे माझे त्यावेळचे क्लास मित्र आहेत. फक्त आता चेहऱ्यावरून मी फक्त त्यांना आता ओळखलं. त्याचबरोबर ह्या गावातून 4 ते 5 डॉक्टर्स झालेले आणि बरेच काही अजूनसुद्धा माझे मित्र, माझा दुसरे वर्ग मित्र शांताराम गावडे हे सुद्धा या ठिकाणी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांचे एक बंधू मडुरा हायस्कूलचे टीचर म्हणून सेवानिवृत्त झाले. म्हणजे तसं ह्या गावाने बऱ्यापैकी शैक्षणिकदृष्ट्या खूप प्रगती केली. काही गोष्टी मला थोडंसं यात इथे उल्लेख करावा असं वाटतं, मला काहीतरी थोडीशी एक कमी भासते, मी ती खंत म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो की राजकारण आणि समाजकारण ह्या दोन गोष्टी भिन्न आहे.
मला प्रशालेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाला बोलावून माझा सन्मान केल्याबद्दल प्रथमच मी आपले आभार मानते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुडे नंबर 1 शाळेला ह्या वर्षी 100 वर्षे पूर्ण होत आहे. या निमित्ताने 13 जानेवारी 2019 रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या व शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शाळेचा शताब्दी महोत्सव निगुडे शाळेच्या प्रांगणात संपन्न होत आहे. ही केवळ निगुडेवासियांसाठीच नाही तर समाजातील सर्व घटकांसाठी अभिमानाची, आनंदाची व गौरवाची आश्वासक अशी बाब आहे. याचे कारण असे देखील की पटसंख्या अभावी मराठी माध्यमाच्या शाळा धडाधड बंद पडत असताना ही शाळा आपण शतक महोत्सव साजरा करत आहे. त्याची देखील इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या मागे धावणाऱ्या पालकांना व मराठी माध्यमाच्या शाळा बंद पाडण्याचा घाट घालणाऱ्या प्रशासनाला घ्यावेच लागेल.
यावेळी अंकुश जाधव यांनी मराठी शाळांमध्ये शिक्षण घेऊन मुले अधिकारी बनू शकतात, कितीही मोठे झालात तरी गावाकडे व शाळेकडे पहा तरच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल असे विचार व्यक्त केले.
निगुडे गाव ही शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखली जाते, अशा प्रकारचा त्यांनी नामोल्लेख या गावचा आणि या शाळेचा केला. मित्रांनो, खरं तर शाळेची सुरुवात किंवा स्थापना करणे फार सोपं असतं, परंतु ती टिकवणे फार अवघड असतं. हे अलीकडच्या काळामध्ये बंधू आणि भगिनी आपल्याला दिसून येतंय. खरं तर आपण जेवढे जेवढे म्हणून माजी सरपंच किंवा लोकप्रतिनिधी या गावात होऊन गेले, त्यांनी प्रत्येकाने या शाळेच्या भवितव्यासाठी आणि गावाच्या विकासासाठी आपापल्या परीने योगदान दिलेलं आहे. हे नाकारून मित्रांनो चालणार नाही. तरी सुद्धा आपण या शाळेचा शतक महोत्सव साजरा करतायत आणि या शतक महोत्सवामध्ये आम्हाला निमंत्रित केलात याचा सुद्धा आम्हाला विशेषतः आनंद वाटतोय. मराठी शाळेच्या तुलनेत इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे कल विद्यार्थ्यांपेक्षा पालकांचा फार वाढलेला आहे मला दिसून येते किंवा माझ्या निरीक्षणातून मला दिसतंय. कारण विद्यार्थ्याला आपण जिथं दाखल करू तिथंच विद्यार्थी जात असतो, कारण छोट्या मुलाला माहित नसतं इंग्लिश किंवा मराठी माध्यम, पण पालकांची एवढी जबर इच्छा असते की माझा मुलगा जन्माला आल्यानंतर प्रथम जाईल तो इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जाईल, अशा प्रकारचं त्यांची इच्छा असते. आणि ती इच्छा चुकीची म्हणणार, कारण त्याचा तो वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, त्यांनी कुठं त्याला शाळेत दाखल करावं त्या पालकाचा अधिकार आहे. परंतु मित्रांनो, आता एका माजी प्रशासकीय अधिकाऱ्याचा सत्कार झाला इथं किंवा त्यांनी जो मनोगत व्यक्त केलं ते सुद्धा या मराठी शाळेचे विद्यार्थी होते. विसरून बंधू आणि भगिनी आपल्याला चालणार नाही. या शाळेतून मी घडून गेलो, या शाळेनं मला फार मोठं ज्ञानाचं काम, ज्ञानदान या शाळेत घेतलं. या शाळेमध्ये त्या अमुक अमुक एका शिक्षकामुळे आजपर्यंत मी येथपर्यंत पोहोचलो. याचं भान ठेवून मागे वळून काही क्षण सुद्धा आपल्या गावाकडे आणि आपल्या शाळेकडे आपण निश्चितपणे लक्ष दिला पाहिजे, तरच आपल्या शाळेचा आणि पर्यायाने आपल्या गावाचा मित्रांनो विकास असतो.
म्हणून सगळ्यांनी आपण एक लक्षात ठेवलंय, जिथं विकास आहे तिथं गावातील मंडळी पुढे जातात, विद्यार्थी घडत असतात आणि तिथं समाज व्यवस्था आणि समाज स्वास्थ्य सुद्धा चांगलं राहतं. म्हणून तुम्ही विकासाच्या बाजूने राहा. सरपंचांना आणि दिनेश नाईकना माझं आव्हान आहे की तुम्ही निश्चितपणे तुम्हाला जे जे काही असेल ते निश्चितपणे राणे साहेबांच्या आशीर्वादाने, आमच्या जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या सहकार्याने, आत्माराम गावडे यांच्या शिफारशी निश्चितपणे आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आपण एका छताखाली होऊन काम करूया, अशा प्रकारचे आपलं आव्हान.
यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांनी तुम्ही कितीही मोठे व्हा पण माता आणि मातीला कधीच विसरू नका. मुलांचा विकास हा मराठी माध्यमातूनच होतो. मराठी माध्यमातून शिक्षण घेणे ही कमीपणाची बाब नाही असं सांगितले.
आज आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे की जिल्हा परिषदच्या शाळा ह्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आज मुलं मिळत नाहीयेत वर्गात बसण्यासाठी, त्यामुळे कुठेतरी एक आमच्या मनात एक खंत होती की शाळा बंद होत आहेत की काय. आणि त्या क्षणाला एक म्हणजे अंधारात एक उजेड म्हणून ह्या शाळेचा एक शतक महोत्सव आज इथे होतोय आणि त्या प्रसंगी आम्ही सर्वजण इथे जिल्हा परिषदचे सर्व सदस्य सन्माननीय उपस्थित आहोत. कोण शिकतंय तर पुढे 4 बेंच आहेत, ती मुलं हुशार आहेत, मागची मुलांना काही कळत नाहीये. परंतु आपल्या जिल्हा परिषदची जी शाळा आहे प्रत्येक शिक्षकाला आपलं मूल हे नावासहित पाठ आहे. तुम्ही कुठचे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक घ्या आणि त्यांनी सांगावं की हा माझ्या वर्गातला मुलगा आहे की अमुक अमुक याचं नाव आहे. पहिले 1 ते 10 नंबर येणारी मुलं त्यांच्या तोंडपाठ असतात. परंतु आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा एवढे स्तुत्य असे उपक्रम राबवत असताना सुद्धा का पालकांचा ओढ इथे कमी झालाय तेच काय कळत नाहीये. आणि खूप खंत वाटते की जिल्हा परिषदची शाळा जिथे आम्ही कधीतरी लहानाचे मोठे झालो, दारातनं जाताना आम्ही अगदी आवर्जून सांगतो अरे ही माझी शाळा, आणि हे कुठेतरी हा ओघ आणि हे प्रेम कुठेतरी कमी होतंय. तर पालकांना आज या प्रसंगी एक विनंती राहील की इंग्रजी माध्यम काय वाईट नाहीये, मुलं काय शिकायची आहेत ती कुठेही शिकतात. माझी मुलगी स्वतःची मराठी मीडियम मधनं आज 12वी सायन्सला आहे, चाटेला आहे, पण मराठी शाळेतनं गेली हा मला अभिमान आहे. परंतु एक सांगू इच्छिते की आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून इथे महिलांची उपस्थिती जास्त आहे. महिला म्हणजे घराचा एक दुवा आहे आणि तुम्ही जे सांगाल ते पुढे होतं किंवा एक तुम्ही कुटुंब असतं सगळ्या महिला. एकच विनंती राहील की आपली मुलं किंवा आपली नातवंड कशी मराठी शाळेत जातील, कसं मुलांचा विकास हा मराठी माध्यमातून पुढे जाईल. आपले उपजिल्हाधिकारी पण मराठी शाळेतनंच पुढे गेलेत, असं नाही माध्यम कुठचंही असू दे, शिकणारं मूल कुठेही शिकतं. हे सर्वांनी एक मनापासून एक आपल्या मनात ठेवा की मराठी शाळेत माझं मूल जाऊन मग पुढे जाऊ दे, पण माझ्या जी गावातली शाळा आहे ती कुठेही कुठच्याही कारणामुळे बंद होता नाही.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या मुलांचे, माजी शिक्षक, माजी सरपंच, तत्कालीन शिक्षक असे अनेकांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. विद्यार्थ्यांनी साकारलेले कलाविष्कार व रंगवली विशेष आकर्षण ठरले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, महिला व बाल कल्याण सभापती पल्लवी राऊळ, सावंतवाडी सभापती पंकज पेडणेकर, उपसभापती संदीप नेमळेकर, जिल्हा परिषद सदस्य उन्नती धुरी, पंचायत समिती सदस्य मानसी धुरी, गटशिक्षणाधिकारी कल्पना बोडके, निगुडे सरपंच समीर गावडे, उपसरपंच गुरुदास गवंडे, महोत्सव समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक आदी उपस्थित होते.